Good morning student. मागच्या तासामध्ये आपण सार्वजनिक आयव्ययाचे स्वरूप, सार्वजनिक आयव्ययाची व्याप्ती, सार्वजनिक आयव्ययाचं महत्त्व, सार्वजनिक आयव्यय आणि खाजगी आयव्यय यामधील समानता आणि असमानता, त्यानंतर सार्वजनिक वस्तू म्हणजे काय, सार्वजनिक वस्तूचे प्रकार आणि खाजगी वस्तू म्हणजे काय, सार्वजनिक वस्तू आणि खाजगी वस्तू यामध्ये काय फरक आहे याविषयी सविस्तर चर्चा केली. आज आपण दुसरं प्रकरण सुरू करणार आहोत, ते म्हणजे सार्वजनिक उत्पन्नाची साधने, सोर्सेस ऑफ पब्लिक रेव्हेन्यू, सार्वजनिक उत्पन्नाची साधने. सरकारला उत्पन्न आणि खर्च ह्या दोन बाबी पार पाडाव्याच लागतात. सरकारला उत्पन्न मिळवावं लागतं आणि उत्पन्न खर्च करावं लागतं. हे करत असताना सरकारला उत्पन्न चांगल्या पद्धतीने मिळवावं लागतं, ज्याचे अर्थव्यवस्थेवर, जनतेच्या कल्याणावर चांगले परिणाम होतील आणि खर्च करण्याच्या पद्धतीसुद्धा चांगल्याच वापराव्या लागतात, तरच त्या ठिकाणी उत्पन्न आणि खर्च सार्वजनिक आय आणि व्ययामध्ये त्या ठिकाणी समतोल साधता येतो. आधुनिक काळामध्ये सरकारी कार्याचा विस्तार वाढत गेलेला आहे. या अगोदर आपण पाहिलं की सरकारनं कल्याणकारी राज्याची भूमिका स्वीकारलेली आहे.
जनतेच्या कल्याणाच्या योजना सरकारला राबवाव्या लागतात. जनतेच्या कल्याणासाठी अनेक बाबींची निर्मिती करावी लागते आणि त्यामुळे सरकारचा खर्च हा वाढत चाललेला आहे. दिवसेंदिवस सरकारचा खर्च हा प्रचंड प्रमाणात वाढत आहे आणि सरकार अगोदर खर्च करतं आणि नंतर तो खर्च भरून काढण्यासाठी उत्पन्न प्राप्त करतो. त्यामुळे सरकारला जेवढा खर्च केला तेवढा खर्च उत्पन्न रूपाने प्राप्त करावा लागतो, तेवढं उत्पन्न प्राप्त करावं. म्हणजेच सरकारला उत्पन्न आणि खर्च यामध्ये तोंड मिळवणी करावी लागते, त्यामध्ये समन्वय साधावा लागतो आणि या समन्वयासाठी उत्पादनाच्या साधनांचा पर्याप्त वापर करावा लागतो. मग हा पर्याप्त वापर करून त्या ठिकाणी जेवढा खर्च केलेला आहे तेवढं उत्पन्न प्राप्त करावं लागतं. मग सरकार असं खर्च करून उत्पन्न प्राप्त करीत असताना सरकारला जे उत्पन्न मिळते त्याबद्दलच्या दोन संकल्पना आपल्याला समजावून घ्याव्या लागतात. सार्वजनिक उत्पन्न म्हणजे सरकारला मिळणारे उत्पन्न. सार्वजनिक उत्पन्न म्हणजे काय? सरकारला मिळणारे उत्पन्न. मग हे जे सरकारला मिळणारं उत्पन्न आहे त्याला आपण सार्वजनिक प्राप्ती असे म्हणतो किंवा सार्वजनिक महसूल असे म्हणतो. मग आता आपल्याला सार्वजनिक प्राप्ती म्हणजे काय आणि सार्वजनिक महसूल म्हणजे काय, किंवा सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक महसूल यामध्ये काही फरक आहे का? Public receipts and public revenue ह्या संकल्पना आपल्याला समजावून घ्याव्या लागतात आणि ह्या संकल्पना समजावून घेत असताना आपण सुरुवातीला सार्वजनिक उत्पन्न म्हणजे काय, तर सरकारला विविध साधनापासून मिळणारे उत्पन्न किंवा सरकारचे उत्पन्न म्हणजे सार्वजनिक उत्पन्न.
आता सार्वजनिक उत्पन्नामध्ये दोन संकल्पना आपल्याला ऐकायला मिळतात, त्या म्हणजे सार्वजनिक प्राप्ती, पब्लिक रिसिप्ट्स, आणि सार्वजनिक महसूल म्हणजे पब्लिक रेव्हेन्यू. तर या ठिकाणी आपल्याला सार्वजनिक प्राप्ती म्हणजे काय हे अगोदर समजावून घ्यावं लागेल. सार्वजनिक प्राप्ती म्हणजे काय? आता आपण सार्वजनिक प्राप्तीचा अर्थ पाहणार आहोत. तर सार्वजनिक प्राप्ती म्हणजे काय? सरकारला विविध मार्गापासून मिळणारे एकूण उत्पन्न म्हणजे सार्वजनिक प्राप्ती होय. सार्वजनिक प्राप्ती म्हणजे काय? सरकारला विविध मार्गापासून मिळणारे एकूण उत्पन्न म्हणजे सार्वजनिक प्राप्ती होय, पब्लिक रिसिप्ट. आता सरकारला कोणकोणत्या साधनापासून उत्पन्न मिळते? त्या सर्व साधनापासून मिळणारं एकूण उत्पन्न म्हणजे सार्वजनिक प्राप्ती होय. आता सर्व मार्गापासून जे उत्पन्न मिळते त्याला आपण एकूण प्राप्ती असे म्हणतो, सार्वजनिक प्राप्ती असे म्हणतो. तर सरकारला हे उत्पन्न मिळवून देणारी साधनं सार्वजनिक उत्पन्नाची साधनं या नावाने ओळखली जातात. मग सरकारला कोणकोणत्या साधनापासून उत्पन्न मिळते? तर त्यामध्ये टॅक्स, कर हे एक साधन आहे. त्यानंतर शुल्क, सरकार जेव्हा सरकारमार्फत काही सोयीसुविधा, शैक्षणिक असतील किंवा आरोग्यविषयक असतील, सोयीसुविधा जेव्हा जनतेला प्रदान करते, वितरण करते, तेव्हा सरकार अशा सोयीसुविधांवर नाममात्र अतिशय अल्प प्रमाणात शुल्क आकारते. हे शुल्क भरणाऱ्या व्यक्तीलाच त्या ठिकाणी ह्या सोयीसुविधा मिळतात. म्हणजे थोडक्यात गुणवत्ता वस्तूचा पुरवठा करताना सरकार त्या ठिकाणी त्या वस्तूचा वापर करणाऱ्या व्यक्तीवर शुल्क आकारते. ते शुल्क भरणाऱ्या व्यक्तीलाच त्या ठिकाणी त्या सोयीसुविधाचा लाभ मिळतो. म्हणून सरकारला करापासून जसं उत्पन्न मिळतं तसं शुल्कापासून थोडंफार उत्पन्न मिळतं. तसेच अनुदानापासून सरकारला उत्पन्न मिळतं.
जागतिक संघटना असतील, जागतिक बँक असेल किंवा इतर देशातील सरकारे असतील, एखाद्या देशामध्ये जर काही संकट आलं तर ते संकट दूर करण्यासाठी आंतरराष्ट्रीय संस्थाकडून किंवा इतर देशांकडून केंद्र सरकारला अनुदान मिळते. अशा अनुदानापासून जे उत्पन्न मिळते त्याचाही समावेश सार्वजनिक प्राप्तीमध्ये केला जातो. तसंच त्या ठिकाणी दंड आकारल्यामुळे सरकारला काही उत्पन्न मिळते. देशातील नागरिकांनी जर समजा देशातील नियमांचं, कायद्यांचं पालन केलं नाही तर सरकार त्या व्यक्तीला दंड आकारते, त्या व्यक्तीवर दंड आकारते आणि अशा दंडापासून सरकारला प्रचंड प्रमाणात उत्पन्न मिळतं. अशा उत्पन्नाचा सुद्धा सार्वजनिक प्राप्तीमध्ये समावेश होतो. त्यानंतर सरकार खर्च अगोदर करतं, उत्पन्न नंतर प्राप्त करतं आणि हे जर उत्पन्न कर, शुल्क, अनुदान, दंड या माध्यमातून मिळणारे उत्पन्न जर कमी पडत असेल तर सरकार त्या ठिकाणी कर्ज काढते. देशातील नागरिकाकडून कर्ज घेते किंवा विदेशातील नागरिकाकडून कर्ज घेते. अशा प्रकारे सरकार अंतर्गत किंवा बाह्य मार्गाने कर्ज उपलब्ध करते आणि या कर्जाद्वारे जे सरकारला उत्पन्न मिळते, जे पैसा मिळतो, त्या पैशाचा सुद्धा सार्वजनिक प्राप्तीमध्ये समावेश केला जातो. त्याचबरोबर सरकारी मालमत्तेची विक्री करून सुद्धा सरकार उत्पन्न प्राप्त करते. मग अशा वेळेस त्या ठिकाणी खाजगीकरणाच्या या युगामध्ये सरकार सरकारी मालकीची जी काही मालमत्ता असेल, जे काही उद्योगधंदे असतील, ती मालमत्ता किंवा उद्योगधंदे विक्रीस काढते. खाजगी उद्योगपती किंवा जनतेला ती मालमत्ता किंवा उद्योग विक्री करते. अशी सरकारी मालमत्तेच्या विक्रीद्वारे, असे सरकारी मालमत्तेच्या विक्रीद्वारे सरकारला जे उत्पन्न मिळते त्या उत्पन्नाचा सुद्धा सार्वजनिक प्राप्तीमध्ये समावेश केला जातो. आता पहा, आपण सार्वजनिक प्राप्ती म्हणजे काय पाहिलं की सरकारला विविध मार्गापासून मिळणारे एकूण उत्पन्न म्हणजे सार्वजनिक प्राप्ती होय. मग त्यामध्ये जे साधनं आहेत, जे मार्ग आहेत, त्यामध्ये कर, शुल्क, अनुदान, दंड, कर्ज आणि सरकारी मालमत्तेच्या विक्रीपासून मिळणारी प्राप्ती म्हणजे सार्वजनिक प्राप्ती होय. तर सार्वजनिक प्राप्ती ही एक व्यापक संकल्पना आहे. सार्वजनिक प्राप्ती ही एक व्यापक संकल्पना आहे. त्यामुळे सरकारला संपूर्ण विविध मार्गापासून जे काही उत्पन्न प्राप्त होते त्याला सार्वजनिक प्राप्ती असे म्हणतात. आता आपण सार्वजनिक महसूल म्हणजे काय पाहणार आहोत. सार्वजनिक महसूल, पब्लिक रेव्हेन्यू. सरकारला विविध मार्गापासून मिळणारी एकूण प्राप्ती म्हणजे सार्वजनिक प्राप्ती. आता सार्वजनिक महसूल म्हणजे काय? सरकारला केवळ कर, शुल्क, अनुदान, देणग्या आणि दंड, कर, शुल्क, अनुदान, देणगी व दंड याद्वारे मिळणारे उत्पन्न म्हणजे सार्वजनिक महसूल. सरकारला केवळ टॅक्स, शुल्क, अनुदान, देणग्या आणि दंड याद्वारे जे मिळणारे उत्पन्न असते ते म्हणजे सार्वजनिक महसूल होय. थोडक्यात, ज्यामुळे सरकारला, ज्या उत्पन्न प्राप्तीमुळे सरकारला देयता निर्माण होत नाही किंवा सरकारी संपत्तीमध्ये काही घट होत नाही, अशा साधनापासून मिळणारा महसूल, अशा साधनापासून मिळणारं उत्पन्न म्हणजे सार्वजनिक महसूल होय. तर सार्वजनिक महसूल ही संक्षिप्त किंवा संकुचित संकल्पना सार्वजनिक प्राप्तीच्या तुलनेमध्ये सार्वजनिक महसूल ही संकुचित संकल्पना, कारण सरकारला विविध सर्व बाबीपासून, सर्व साधनापासून मिळणारं उत्पन्न म्हणजे सार्वजनिक प्राप्ती. या उलट सरकारला केवळ कर, शुल्क, अनुदान, देणगी, दंड याद्वारे मिळणारे उत्पन्न म्हणजे सार्वजनिक महसूल होय. त्यामुळे सार्वजनिक व्याप्ती ही त्या ठिकाणी एक व्यापक संकल्पना, सार्वजनिक उत्पन्नाबाबतची एक व्यापक संकल्पना आणि सार्वजनिक महसूल ही एक संक्षिप्त संकल्पना.
आता या ठिकाणी आपण या प्रकरणामध्ये जेव्हा जेव्हा आपण सार्वजनिक महसूल किंवा सरकारी उत्पन्न या शब्दाचा वापर करूया तेव्हा तेव्हा आपण सार्वजनिक महसूल या संकुचित अर्थानेच सार्वजनिक उत्पन्नाचा उल्लेख करणार आहोत. तर या ठिकाणी आपण सार्वजनिक उत्पन्नाची साधने अभ्यासत असताना सार्वजनिक उत्पन्नामधील दोन संकल्पनांचा अर्थ पाहिला, एक सार्वजनिक प्राप्ती आणि दुसरी सार्वजनिक महसूल. तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद. बाकीचा या प्रकरणाचा भाग आपण दुसऱ्या तासाला पाहूया. धन्यवाद.